अ, मुझे खुद को ही खत्म कर लेना बेस्ट है मेरे लिए, क्योंकि जो मैं पैसे कमा रहा हूँ उसी से मैं अपने दुश्मन को बलवान बना रहा हूँ।
मेरे बच्चा को इंसाफ दिलवा दीजिए बस, और कुछ नहीं चाहिए।
स्त्रियांच्या बाबतीत सतत सावध असणारी न्यायव्यवस्था पुरुषांच्या न्यायासाठी झोपली आहे का? चला पाहूया. नवऱ्याच्या मारहाणीमुळे नवऱ्याच्या जाचाला कंटाळून बायकोची आत्महत्या, नवऱ्याने केली बायकोवर बळजबरी, अशा अनेक खबरा आपण कधी ना कधी पेपरमध्ये वाचतोच. पण याच्या उलट झालं तर विश्वास बसत नाही. पण असं झालंय ते कुठे आणि याचे परिणाम काय झालेत? स्त्रींच्या बाबतीत सतत सावध असणारी न्यायव्यवस्था पुरुषांच्या न्यायासाठी झोपली आहे का? असे अनेक प्रश्न सध्या अख्ख्या भारतातून विचारले जातात. याचं कारण काय? आता नवरा बायकोमध्ये भांडणं होतात हे नॉर्मल आहे, पण या भांडणांमुळे किंवा बायकोच्या सततच्या कुरबुरीमुळे एखाद्या नवऱ्याने त्याचा जीव दिला तर, एखाद्या नवऱ्याने बायकोच्या आणि तिच्या नातेवाईकांच्या तक्रारीसाठी चोवीस पानी Suicide note लिहिली तर, एखादा नवरा बायकोचा सतत अन्याय सहन करत असेल तर, चला नक्की काय घडलंय जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. Justice for Atul Subhash, justice due यांसारखे हॅशटॅग्स कालपासून चांगलेच व्हायरल व्हायला लागलेत. पण हा न्याय कोणासाठी? का घडलं असं? आता पती आणि पत्नींमध्ये भांडणं किंवा कौटुंबिक संघर्ष कधी कधी इतका टोकाला जातो की एखादा व्यक्ती थेट टोकाचं पाऊल उचलतो. अशीच एक घटना बंगळुरूमध्ये एका खाजगी कंपनीत काम करणाऱ्या एका व्यक्तीबरोबर घडली आहे. नेमकं काय घडलंय? बँगलोरमध्ये एका व्यक्तीने गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. कोण आहे ती व्यक्ती? तर उत्तर प्रदेशमधील रहिवासी असलेले Atul Subhash यांनी बँगलोरमधील एका फ्लॅटमध्ये गळफास लावून जीवन संपवलंय. चौतीस वर्षीय Atul Subhash हे बेंगळुरू शहरात एका खाजगी कंपनीत चांगल्या पदावर काम करत होते. या Atul Subhash यांनी आत्महत्या करण्याआधी चोवीस पानी Suicide note देखील मागे सोडली होती. या Suicide note मध्ये त्यांनी पत्नी आणि पत्नीच्या नातेवाईकांवर छळ केल्याचे गंभीर आरोप केलेत. तसंच असं म्हटलंय की पत्नीने सेटलमेंटसाठी तब्बल तीन कोटी रुपयांची मागणी केली होती. एवढंच नाही तर मुलाच्या संगोपन आणि देखभालीसाठी वेगळी रक्कम मागितली होती. या प्रकरणी Atul Subhash यांनी स्वतःला न्याय देण्याची मागणी करत एक व्हिडिओ देखील बनवला. तसेच पत्नीने आपल्यावर अनेक गुन्हे दाखल करत आपला खूप छळ केल्याचे गंभीर आणि खोटे आरोप केलेत. Atul Subhash यांनी आत्महत्येआधी एक व्हिडिओ बनवून त्यांच्याकडे आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही असं म्हटलं होतं. तसेच पत्नी आणि पत्नीच्या नातेवाईकांकडून आत्महत्या करत असल्याचा व्हिडिओमध्ये म्हटलंय. त्यांनी या व्हिडिओमध्ये त्यांच्या बॉडीजवळ त्यांची पत्नी आणि पत्नीच्या नातेवाईकांना फिरकूही देऊ नका असंच त्यांच्या घरच्यांनाही सांगितलंय. त्याचप्रमाणे जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत त्यांच्या अस्थी या विसर्जन करायच्या नाहीत आणि जर न्यायालय न्याय देण्यात फेल ठरलं तर त्यांच्या अस्थी कोर्ट समोरच्या गटारमध्ये ओतून द्यायच्या असं सांगत हा व्हिडिओ त्यांनी स्वतःला न्याय देण्याची मागणी करत पत्नी विरुद्ध कारवाई झाली पाहिजे असंही म्हटलं.
सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. तसेच पोलिसांकडून या घटनेचा तपास करण्यात येत असल्याचीही माहिती सांगण्यात येते. आता नेमकं का घडलं Atul Subhash यांच्यासोबत, चला थोडं थोडक्यात पाहूया. Atul Subhash यांच्या पत्नीने त्यांच्यावरती अनेक बोगस खटले दाखल केले होते. त्याचप्रमाणे सतत पैशांची मागणी त्यांच्या पत्नीने त्यांच्याकडे केली होती. असं असूनही अतुल सुभाषच तिच्याकडे आणि तिच्या नातेवाईकांकडे पैशाची मागणी करतात असा खोटा आरोप तिने त्यांच्यावरती केला होता. आता हे इतकंच का, तर नाही, असा तब्बल नऊ आरोप त्यांच्या पत्नीने त्यांच्यावरती केले जे खोटे होते. कोणते होते ते आरोप थोडक्यात पाहू आणि याच आरोपांमुळे Atul Subhash यांनी आत्महत्या का केली तेही पाहू. व्हिडिओमध्ये Atul Subhash म्हणाले होते की लग्नानंतर त्यांची पत्नी बेंगलोरवरून उत्तर प्रदेशातील जौनपूरला परतली आणि तिने सुभाष आणि तिच्या पालकांविरुद्ध हुंडाबळीसाठी छळ आणि घरगुती हिंसाचाराचे गुन्हे दाखल केले. त्यांची पत्नी आणि तिच्या कुटुंबियांच्या नावाचा उल्लेख करून सुभाष म्हणाले की हे पाच लोक त्यांच्या मृत्यूला जबाबदार आहेत. त्यांच्या पत्नी आणि त्यांच्या सासऱ्यांच्या पैसे उकळण्याचा मोठा कट रचला आणि त्यांच्या कुटुंबियांनी खोट्या प्रकरणात आमच्या परिवाराला अटकवले. आता या आत्महत्येला फक्त पत्नी आणि तिचे नातेवाईक जबाबदार का, तर अजिबात नाही. जितकी त्यांची पत्नी यासाठी जबाबदार आहे तितकीच न्यायव्यवस्था जबाबदार आहे. असं का? जर आतापर्यंत एकशे वीस कोर्टाच्या तारखा निश्चित झाल्या होत्या आणि अतुल स्वतः बंगळुरूहून जौनपूरला चाळीस वेळा गेला होता. याशिवाय त्याचे आई वडील आणि भावालाही कोर्टात जावे लागत होते. बहुतेक तारखांना कोर्टात काहीच होत नव्हतं आणि कधी कधी न्यायाधीश नसायचे आणि संप व्हायचा. सुनावणी दरम्यान कोणत्याही पक्षाचे वकील पुढील तारखेस मागणी करायचे. यामुळे Atul Subhash यांनी कधीही न्याय मिळाला नाही. त्यांच्या पत्नीने खालच्या न्यायालयात सहा आणि उच्च न्यायालयात तीन खटले दाखल केले. पत्नीने आई वडील आणि भावावर खून, खुनाचा प्रयत्न, अनैसर्गिक लैंगिक संबंध, घरगुती हिंसाचार, हुंडा घेणे असे खोटे आरोप Atul Subhash यांनी व्हिडिओत केलाय. या आरोपांमध्ये अशी कलमे आहेत ज्यात जामीन मिळणे कठीण आहे असे त्यांनी सांगितले. पत्नीने एका प्रकरणात आरोप केला की दोन हजार एकोणीस मध्ये अतुलच्या कुटुंबियांनी दहा लाख रुपयांचा हुंडा मागितला. या धक्क्यांमुळे तिच्या वडिलाचा मृत्यू झाला. उलट तपासात हे सिद्ध झालंय की त्याची बायको निकिताच्या वडिलांना हृदयविकार होता, ज्यामुळे त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या आजारपणामुळेच त्यांचे लग्न घाईघाईने झाले. नंतर व्हिडिओमध्ये अतुलने आरोप केलाय की घटस्फोटाच्या बदल्यात त्यांची पत्नी दर महिन्याला दोन ते तीन लाख रुपये पोटगी मागत होती. तिने त्यांच्या मुलालाही दूर ठेवले आणि अतुलला कधीही त्यांना भेटू दिले नाही. यासाठी न्यायालयही कसं जबाबदार? तर Atul Subhash यांनी जौनपूर प्रधान कौटुंबिक न्यायालयाच्या न्यायालयात तारीख मिळवण्यासाठी खंडपीठ लिपिक म्हणजेच पेशकरला लाच दिल्याचा आरोप केला. कोर्टातील न्यायाधीशांनी त्याच्यावर तीन कोटी रुपये भरपाईसाठी दबाव टाकल्याचा आरोप अतुलने केला. तसेच या महिन्यात खटला निकाली काढण्यासाठी न्यायाधीशांनी पाच लाख रुपये मागितल्याचा आरोपही केला. त्यांची पत्नी त्याला आत्महत्येसाठी प्रवृत्त करत असल्याचे त्यांनी सांगताच न्यायाधीश हसले होते. दोन हजार बावीस मध्ये याच न्यायमूर्तींनी यापूर्वी पेशकर यांच्यामार्फत तीन लाख रुपयांची लाच मागितली होती.
अतुलने लाच दिली नाही तेव्हा पोटगी आणि देखभालीचे आदेश जारी केले, ज्यामध्ये त्याला दरमहा ऐंशी हजार रुपये द्यावे लागले. Suicide note मधील एका पानात अतुलने लिहिले की युपीच्या कौटुंबिक न्यायालयात न्यायाधीश जेथे त्यांच्या पत्नीचे त्यांच्या विरुद्ध खटला दाखल केला ते प्रकरण सेटल करण्यासाठी पाच लाख रुपयांची लाच मागितली होती. इथलं न्यायालय सुद्धा Atul Subhash यांच्या पत्नीच्या बाजूने चाललंय, कारण की येथील न्यायाधीश ही महिला होती. यावरूनच भारतीय न्यायव्यवस्था ही स्त्रियांसाठी सतत सावध असलेली पण पुरुषांसाठी मात्र झोपलेली असे सिद्ध होत आहे. यामुळे सोशल मीडियावर सध्या भारतीय न्यायव्यवस्थेवर चांगलेच ताशेरे ओढले जात आहेत. भारतीय न्यायव्यवस्थेने महिलांना कोणत्याही छाननीशिवाय पुरुषांवर आरोप लावण्याचे स्वातंत्र्य दिले. महिलांना गुन्हा दाखल केला की कोणत्याही पूर्व तपासणी न करता न्यायव्यवस्था किंवा पोलीस हे सरळ सरळ पुरुषांना थर्ड डिग्री देतात, तुरुंगात टाकतात. पण ते आरोप खरे की खोटे हे कोणीही तपासत नाही. मग यातूनच महिला या त्यांना असलेल्या स्वातंत्र्याचा स्वातंत्र्य म्हणण्यापेक्षा त्यांना असलेल्या सोयीचा गैरफायदा घेतात. पुरुषांशी किंवा मित्रांशी, नवऱ्याशी त्यांचे अगदी क्षुल्लक वाद झाले, जुनी दुश्मनी असली तरीही त्यांच्यावर खोटे आरोप ठेवून त्यांचा बदला घेतात. या अशा मानसिकतेच्या महिला आजही भारतात अस्तित्वात आहेत हे Atul Subhash यांच्या केसवरून दिसून येत आहे. आता भूतकाळात अशी कोणकोणती प्रकरणं होऊन गेली यावरही थोडक्यात नजर टाकू. दोन हजार चौदा मध्ये अर्नेश कुमार विरुद्ध बिहार राज्य या खटल्याच्या निकालात पोलिसांनी पूर्व तपासणीशिवाय अटक करू नये असे सांगितले होते आणि या प्रकरणात अर्नेश कुमार याच्या पत्नीने त्यांच्यावर कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए नुसार हुंडाबळीचा आरोप लावून पत्नीच्या घरच्यांनी अर्नेश कुमार यांच्या घरच्यांना हुंडा न दिल्याबद्दल पत्नीचा मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा आरोप लावला होता. पण हा आरोप बिनबुडाचा सिद्ध झाला. पत्नीकडे या विरोधात कोणतेही पुरावे नव्हते, त्यामुळे हा आरोप ब्लाइंड कस्टडी म्हणजेच अंधाधुंद अटक या नावाखाली मानला गेला. इतकेच नाही तर अनेकदा घटस्फोटानंतर मुलांची ही कस्टडी वडिलांकडे नाकारली जाते. मुलं ही सहसा आईकडे राहतात. दोन हजार पंधरा मध्ये दिल्लीत रिव्हेंज रेप केस उघड झाला आणि ब्रेकअप नंतर तरुणीने लग्न करण्यास नकार दिल्याने एका तरुणावर बलात्काराचा आरोप करण्यात आला होता. नंतर हे आरोप बनावट असल्याचे न्यायालयात सिद्ध झाले. एनसीआरबी म्हणजेच नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो आकडेवारी सातत्याने दर्शवते की विवाहित पुरुषांमधील आत्महत्येचा हा पर्सेंटेज फॅमिली प्रॉब्लेम आणि वैवाहिक समस्येमुळे अधिक वाढलाय. दोन हजार वीस मध्ये आत्महत्या केलेल्या विवाहित व्यक्तींपैकी बहात्तर टक्के पुरुष होते. Atul Subhash सारखी प्रकरणे योग्य प्रक्रिया किंवा समर्थनाशिवाय निर्दोष असतानाही आरोपी होण्याचे मानसिक त्रास हायलाइट करतात. छळवणुकीच्या खोट्या आरोपांमुळे पुरुषांच्या करिअरला धक्का बसल्याचंही समोर आलंय. आता याबद्दल तुमचे मत काय? महिलांवर होणारे अत्याचार हे अत्याचार आणि पुरुषांवर होणारे अत्याचार याबद्दल पुरुषांनी कुठे दाद मागायला हवा, आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.